नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, खूप दिवसापासून सर्व शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत, परंतु काही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आणि काही जिल्ह्यामध्ये थोडकी मदत मिळून काही दिवसच एखादा दिवस वाटप करून थांबण्यात आलं. परंतु एखादा जिल्हा एकच दिवस वाटप करण्यात आला, परंतु नंतर जे राहिलेले शेतकरी होते मित्रांनो, ते शेतकरी तसेच आज पीक विम्याची वाट पाहत आहेत. आज 15 ते 20 दिवस झालं फक्त हे चक्रावून गेलेले आहेत की शेतकरी माझा पीक विमा कधी येईल. मित्रांनो, अशा एक एक जिल्ह्याच्या अपडेट आपण आजपर्यंत देत गेलो. मित्रांनो, विमा कंपनीचे बी काही अजब प्रकार बाहेर पडत आहेत. हे कसे पडत आहेत मित्रांनो? प्रत्येकजणाची आशा असते की मी या पिकाचा पीक विमा भरलेला आहे, या पिकाचा क्लेम केलेला आहे, मला इतकी रक्कम मिळावी लागेल. ह्या अंदाजात असताना शेतकरी, काही शेतकऱ्यांचं स्वप्नावर पाणी फिरण्याची चिन्हे दिसत आहेत. कारण विमा कंपनीचा अजब प्रकार म्हणावा लागेल. कारण मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील 25% अग्रिमसाठी खूप शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते. मित्रांनो, त्याही क्लेमला आता अद्याप वाटप झालेलं नाही. सगळा पीक विमा त्यांचा जाग्यावर थांबला आहे. कारण याला जे वाटप आहे पीक विमा कंपनीचं पूर्णपणे ठप्प झाले. शेतकरी मित्रांनो, परभणी असो नांदेड या दोन जिल्ह्याच्या अशा अपडेट आहेत की पीक विमा कंपनीनं खरंच शेतकऱ्याला येड्यात काढायचं काम केलेलं आहे. कारण हा विमा कंपनीचा अजबच प्रकार म्हणावा लागेल. कारण शेतकऱ्याचा पीक विमा म्हणला जातो व त्या शेतकऱ्याला जर विमा कंपनीकडून असा जर दरारा व असं जर धोका देण्याचा प्रकार घडत असेल तर शेतकऱ्यांनी आशा कशावर ठेवायची? मित्रांनो, प्रकार झाला आहे काय की परभणीमध्ये 44,252 शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. हे विमा कंपनीने केले, गव्हर्नमेंटनं केले, कुणी केले, शेतकऱ्याला काही माहीत नसतं. मित्रांनो, 44,052 शेतकरी म्हणजे मोठी संख्या आहे. या शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. त्यांचा अर्ज रद्द म्हणजे त्यांना विमा मिळण्याचा विषय संपला. आता त्या अर्ज रद्द झाल्यामुळं तेथील विमा कंपनी अजून आता जे उर्वरित शेतकरी आहे ती त्या शेतकऱ्यांचं पी विमा वाटप थांबलेला आहे, रद्द केलेला आहे आणि ठप्प झालेला आहे. कारण आता हे वाटप कधी होईल हे माहीत नाही. परंतु महत्त्वाची गोष्ट, 44,252 शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करता याच्यात शेतकऱ्यांनी काय अपेक्षा करायची? अहो, एखादा जिल्ह्यामध्ये 5 ते 7 लाख 8 लाख शेतकरी असतात आणि त्यातली जर तुम्ही 44,252 जर अर्ज रद्द करत असाल, मग पीक विमा देणार आहात तुम्ही कुणाला? अहो, 44-44 हजार शेतकऱ्याचा जर तुम्ही अर्जच रद्द करताय, पीक विमा देणार आहात कुणाला? 25% अग्रिमसाठी भरपूर लोकांनी परभणी जिल्ह्यामध्ये क्लेम केले होते आणि त्यांचाही पीक विमा अद्याप वाटप नाही, तोही थांबलेला आहे. काही शेतकऱ्यांना पडला, काही शेतकऱ्यांचं वाटप तसंच थांबलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट, कंपनीचा अजब प्रकार म्हणला तर 44,252 असे अर्ज हे रद्द करण्यात आलेत, बाद करण्यात आले आणि त्यामुळं अर्ज रद्द केल्यामुळं पीक विमा जो वाटप करायचा होता इतर शेतकऱ्याचा तो पण सध्या ठप्प झालेला आहे. पहिली गोष्ट झाली परभणी जिल्ह्यातली. दुसरा अजब प्रकार, परभणी व नांदेड या दोन्हीही जिल्ह्यामध्ये जेव्हा शेतकरी आपला क्लेम चेक करत होता, आपला प्रधानमंत्री फसल बीमा योजना ॲपच्या माध्यमातून असो, गुगलवर सर्च करून असो किंवा व्हॉट्सअपच्या मार्गाने असो, जेव्हा क्लेम करताना जी अमाऊंट दिसत होती ती अमाऊंट वेगळी आणि आता रक्कम पडतानाची वेगळी येत आहे. हा एक फसवेगिरी विमा कंपनीकडून शेतकऱ्याला म्हणावं लागेल. हे नेमकं चाललं आहे का? शेतकऱ्यावर असे अन्याय होऊ नये, कारण विमा कंपनीला विश्वासाने विमा भरतात. आजपर्यंत शेतकरी फक्त पैसे भरत होते शेतकऱ्याकडून, सरकार 1 रुपयेमध्ये देते, सरकार त्यांनाही पैसे देतच आहे. आज शेतकऱ्याच्या माध्यमातून सरकार त्यांना पैसे देत आहे, परंतु विमा कंपनीमधून जर असा जर प्रकार घडत असेल तर शेतकऱ्यांनी अपेक्षा ठेवायची कशावर? अहो, आज परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जेव्हा रक्कम पाहिली तेव्हा रक्कम दिसताना भरपूर दिसली, परंतु आता खात्यावर रक्कम वेगळी येत आहे. जो स्वप्नांचा चुराडा झालेला आहे शेतकऱ्यांचा की बाबा आज इतकी माझी रक्कम दिसत आहे, या रकमेवर मी काहीतरी काम करीन, ह्या अपेक्षेवर असलेला शेतकरी आता थोडकी रक्कम घेऊन बसायची वेळ आली. विमा कंपनीकडून ही मोठी फसगत म्हणावं लागेल शेतकऱ्यांची. आणि यातून बी शेतकऱ्यांना मार्ग काढून विमा कंपनीनं त्यांना व्यवस्थित रक्कमा नांदेड व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या द्याव्यात व 44,252 हे अर्ज कसे रद्द झाले, काय झाले याचे व्यवस्थित मूल्यमापन करून त्याही शेतकऱ्यांना न्याय द्यावा. कारण शेतकऱ्यांच्या अपेक्षा फक्त विमा कंपनीकडून आहेत, कारण शेतकऱ्याला कुणीही काही देत नाही, परंतु हक्काचा विमा त्या शेतकऱ्याला मिळतो म्हणून तो शेतकरी विम्याच्या आशेनं बसत असतो. आणि तुम्ही असा अन्याय विमा कंपनीकडून होऊ नये. आणि 44,052 अर्ज बाद विमा कंपनीनं आपले केलेले आहेत. दुसरी गोष्ट, जी रक्कम ऑनलाईन दिसत होती तितकी रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही, मोजकी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पडली. कारण तुम्ही ऑनलाईन दाखवता एक आणि शेतकऱ्यांच्या पदरी पडतं एक, हे चुकीचं धोरण आहे. तर याबाबत सरकारने योग्य भूमिका घेऊन ह्या सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही सर्व शेतकऱ्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी, अशाच पीक कर्ज असो, पीक विमा क्लेम असो, अनुदान असो व कर्जमाफी असो, असे नवीन नवीन शेतीविषयक सर्व व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.